शेतात एक महिला जनावरांसाठी घास कापत होती तर जवळच अवघ्या दीड वर्षाची चिमुकली मुलगी खेळत होती. मात्र अचानक गावातून गवतातून निघालेल्या बिबट्याने या चिमुकलीसोबत जे काही केलं ते ऐकून तुम्हालाही धक्काच बसेल. नक्की पुढे काय घडलं बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याबाबत अधिक माहिती अशी की संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा गावात रोडच्या कडेला गडाख वस्ती आहे. गडाख कुटुंबाचा शेती करून दूध व्यवसाय यावर उदरनिर्वाह आहे. नेहमीप्रमाणे आज देखील त्यांची दैनंदिन कामं सुरू होती. दुपारी जनावरांची इतर कामं आवरून त्यांना चारा काढण्यासाठी मयत ओवीची आई सायंकाळी ओवी हिला घेऊन घास कापण्यासाठी गेली होती. ओवीला शेतीच्या बांधावर ठेवले. ओवी ही बांधावर खेळत होती तर तिची आई गायांसाठी घास कापत होती. रस्त्याच्या कडेलाच त्यांची वस्ती असल्याने रस्त्याने लोकांची देखील ये-जा चालूच होती. मात्र बाजूलाच दबा धरून बसलेल्या बिबट्या मात्र त्या चिमुरडीला पाहत होता. त्यानं या चिमुरडीला एकटीच असल्याचं पाहिलं आणि काही क्षणातच चिमुरडीवर हल्ला करत तिला तोंडात धरून उचलून गवतात नेले. हा सर्व प्रकार रस्त्यावरील येणाऱ्या शिक्षकानं पाहिला. दरम्यान पीडित मुलीच्या आईने आरडाओरड केला. तिथं एकच गर्दी जमली. सर्वांनी गवताकडे धाव घेतली असता बिबट्याने चिमुरडीला सोडले. तात्काळ त्या चिमुरडीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र तोपर्यंत तिनं आपला जीव गमावला होता. रुग्णालयात डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. वन अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे निष्पाप चिमुरडीचा बळी गेला. त्यामुळे आम्ही सर्व ग्रामस्थ दोन दिवसात रस्ता रोको करून वनाधिकाऱ्यांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा ही मागणी करणार असल्याचं यावेळी ग्रामस्थांनी सांगितलंय.